आप लोगों की ये जो मोहब्बत है, किसी के नसीब में है तो इंशाअल्लाह वो आदमी बड़ा नसीबवान है।
स्वतःच्या धुंदीत जगतो या, रॉयल बनून वागतो या. हे स्वतःच्या धुंदीत जगतो या, रॉयल बनून वागतो या. वाटल मनाला काही करायचं, कधी बी तुफानी करतो या. उजेड पाडी न कानाखाली काढी न बोलायची टाप तुझी काय र. शिस्तीत राब्याट्या उडू नको जादा, मी अंगार भंगार नाही र. शिस्तीत राब्याट्या उडू नको जादा, मी अंगार भंगार नाही र. ये.
रविवारचा जो बाजार भरतो, हा बाजार अकलूजच्या बाजारासारखा करून दाखवील.
आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर, कधी काही ढगात जाशील. नडायच्या वार्ता करू नको तू, फोटो तर चिपकून राहशील. चल आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर, कधी काही ढगात जाशील. हे हे लढायच्या वार्ता करू नको तू, फोटो तर चिपकून राहशील. दोस्तांच्या मनातला दिलदार राजा मी, पावार दमदार हाय र. शिस्तीत राब्याट्या उडू नको जादा, मी अंगार भंगार नाही र. चल शिस्तीत राब्याट्या उडू नको जादा, मी अंगार भंगार नाही र.